नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे.
उद्योजक रणजित रामदास आप्पा काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळीवेगळी धाव स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. समाजात नवनवीन उद्योजक घडवणारे आणि हजारो युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारे रणजित काकडे हे आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणास्रोत ठरले आहेत. युवकांनी नोकरीच्या मागे न लागता रोजगार निर्माण करावा हा त्यांचा संदेश लक्षात घेऊन त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित धाव स्पर्धेत काव्या करिअर अकॅडमी येथील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रशस्तीपत्र आणि मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच प्रत्येक सहभागी विद्यार्थ्यांनाही प्रशस्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रमावेळी काव्या करिअर अकॅडमीचे मार्गदर्शक शिक्षक, विद्यार्थी आणि रणजित काकडे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. या उपक्रमाचे आयोजन उद्योजक रणजित काकडे मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले होते.
धावण्याच्या स्पर्धेचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, तर या आयोजन कशा प्रकारचे आहे तर आपण जाणून घेऊया. काय सांगाल सर?
सर्वप्रथम RMK उद्योग समूहाचे डायरेक्टर आणि यशस्वी उद्योजक, ज्यांनी खऱ्या अर्थाने अनेक युवकांना उद्योग क्षेत्रामध्ये असो किंवा अनेक युवकांना नोकरीचं काम यांनी मिळवून दिलेले, असे रणजितदादा रामदासप्पा काकडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने पुढील महिन्यामध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी या ठिकाणी काव्या करिअर अकॅडमीतून सुमारे 200 विद्यार्थी इंद्रायणी विद्यामंदिर या संस्थेमध्ये मैदानावरती प्रॅक्टिस करत असतात आणि या विद्यार्थ्यांना कुठं ना कुठं वेगळ्या पद्धतीने आपण रनिंगचा एक चांगल्या पद्धतीची सुवर्ण संधी दिली पाहिजे. या अनुसरून आमचे मित्र गणेश भाऊ गरुडे असेल, संतोष भाऊ काकडे असेल किंवा रणजितदादा काकडे मित्र परिवार असेल, यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी 3 किलोमीटर मुलींसाठी व 5 किलोमीटर मुलांसाठी अशा या रनिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने ही स्पर्धा त्यांना त्यांच्या भविष्यकाळामध्ये यशस्वी होण्यासाठी एक चांगल्या पद्धतीची सुवर्ण संधी मिळणार आहे, कारण की इतर वेळेस ते 100 मीटर 800 मीटरच्या माध्यमातून त्यांचा टाईम काढत असतात, पण आज थोडासा लाँग रन मिळतोय, त्यामुळे त्यांची स्ट्रेंथ असेल, ॲबिलिटी असेल किंवा सरांनी त्यांच्या माध्यमातून जे घेतलेले कष्ट आणि त्या कष्टातून हा रिझल्ट त्यांना साध्य करा या ठिकाणी मिळून जाणार आहे. त्यामुळे या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने बक्षीस रूपात सन्मानचिन्ह असतील आणि या विद्यार्थ्यांना चांगला एक आनंद मिळून जाऊन ही स्पर्धा रणजितदादा काकडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वारंवार आम्ही या पद्धतीने घेत असतो की विद्यार्थ्यांना कुठं ना कुठं चांगल्या पद्धतीची सुवर्ण संधी मिळाली पाहिजे, यासाठी रणजितदादा काकडे मित्रपरिवाराच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेसाठी सहभागी झालेल्या सर्व खेळाडूंचं, विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो आणि काव्या करिअर अकॅडमीच्या माध्यमातून सुमारे 200 पोलीस या भागामध्ये झालेले आणि PSI, PI अशा पद्धतीचे 250पर्यंत आकडा गेलेला आहे आणि ही अकॅडमीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांना या ठिकाणी पोलीस भरतीसाठी विद्यार्थी येत असतात आणि त्यांचं खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर सार्थक होत असतं. ते शंकर गुरसाळे सरांच्या माध्यमातून त्या मुलांची प्रॅक्टिस होत असते आणि त्या मुलांना आत्तापर्यंत हे आलेलं यश आहे आणि यश म्हणूनच ही स्पर्धा पुढे जाईल आणि याच्यातूनच नक्कीच पुढील महिन्यामध्ये होणाऱ्या स्पर्धेमध्ये पोलीस भरतीमध्ये या माध्यमातून अनेक पोलीस घडतील हे आपल्याला पाहायला मिळेल, असे मी या सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
धन्यवाद सर. रणजित रामदास आप्पा काकडे हे उद्योजक क्षेत्रातले खूप मोठे नाव आहे आणि ते सतत युवकांना प्रेरणा देत असतात. आता आपल्यासोबत आहे काव्या करिअर अकॅडमीचे जे प्रशिक्षक आहेत ते आपल्यासोबत आहे, तर जाणून घेऊया सरांकडून. काय सांगाल सर?
आज आपले रणजित भाऊ काकडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज भव्य अशा रनिंग स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये पुरुष उमेदवार 5 किलोमीटर असेल किंवा 3 किलोमीटर असेल, तर हे आगळा वेगळा हे असं मी का बोलतो, कारण 1 तारखेपासून महाराष्ट्र पोलीस भरती चालू झालेली आहे आणि एक मुलांना काहीतरी एक उत्साह, एक वेगळेपणा, दररोज आपले सर्व विद्यार्थी प्रॅक्टिस करतातच, पण काहीतरी एक वेगळेपणा, वेगळा रूट, वेगळा अनुभव, वेगळा माहोल, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मुलांना काहीतरी वेगळ्या समोर येणार आहे. त्यानिमित्ताने हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे हा खूप छान आहे आणि असाच उपक्रम साजरा केला पाहिजे. आणि या माध्यमातून मी नक्की सांगेल की हे शारीरिकदृष्ट्या व्यायाम असतात, मग रनिंग असेल किंवा अनेक ज्या काय हे असेल, तर त्याबाबत प्रत्येक महाराष्ट्रातील तरुण तरुणींनी यामध्ये सहभाग घेतलाच पाहिजे, कारण आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे. तर याबाबत मुलांची प्रॅक्टिस होते, त्यांचं आरोग्यही चांगलं राहतं. ठीक आहे, तर हा जो उपक्रम आहे हा खूप छान आहे आणि भाऊंना मनापासून काव्या करिअर अकॅडमीच्या तर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असाच उपक्रम राबवत जा, येणेकरून आपली तरुणाई नक्कीच शारीरिकदृष्ट्या फिट होतील आणि त्यांना एक काहीतरी छान संदेश मिळून जाईल.
तुम्ही पोलीस भरतीचे प्रशिक्षण देत असता, तर तुम्ही जे बाकीचे विद्यार्थी आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जी काही पोलीस भरती चालू आहे, आपल्याकडे जास्तीत जास्त 3 महिने मिळतील प्रत्येक विद्यार्थ्यांना, तर चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस होऊन जाईल आणि मुलांनी चांगले मार्क्स मिळावे. प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातील तरुण महाराष्ट्र पोलीस झाला पाहिजे. शासनाने मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पोलीस भरती मोहीम राबवलेली आहे, तर त्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला पाहिजे आणि प्रत्येकाने ही जी नोकरी उपलब्ध झालेली आहे, जवळपास 16,500 पदांची आहे, तर त्यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला पाहिजे. सर्वांना मी शुभेच्छा देईन आणि सगळे पोलीस होतील.
धन्यवाद सर, खूप छान प्रकारे माहिती तुम्ही सांगितलेली आहे आणि असंच मार्गदर्शन तुम्ही जे पोलीस भरतीचे विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहे त्यांना नक्कीच तुम्ही चांगले मार्गदर्शन करत असतात. तुमच्या माध्यमातून अनेक पोलीस घडत आहे आणि घडणार आहे. उद्योजक रणजित काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी धावण्याच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर आपल्यासोबत आहे काव्या अकॅडमीच्या काही मुली, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल?
माझे नाव दीक्षा विजय केदारी. आज 9 नोव्हेंबर 2025 ह्या ठिकाणी माननीय श्री रणजित दादा काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रनिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दररोजच्या वर्कआउटपेक्षा आज काहीतरी वेगळा विरंगुळा मिळेल आम्हाला, त्यानिमित्त आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
मी एक काव्य करिअर अकॅडमीची प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहे, अंकिता देवबाले. आम्ही जे रोज डेली रुटीनमध्ये ग्राउंड करतो त्याच्या आज काही आगळं वेगळं म्हणून आज आम्ही इथे रनिंगच्या स्पर्धेत भाग घ्यायला आलेलो आहे. रणजितदादा काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त जो हा भव्य दिव्य असा कार्यक्रम त्यांनी इथे ठेवलेला आहे आणि हे जे आयोजन केलं आहे आमच्यासाठी त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि यामधून आम्हाला पळायला एक ग्रीप भेटणार आणि काहीतरी नवीन शिकायला पण मिळणार आम्हाला. आणि जे उत्साह आहे सर्व मुलामुलींचा, आम्हाला प्रमाणपत्र, मेडल वगैरे हे काहीतरी नवीन आहे आमच्यासाठी आणि कुणीतरी आम्हाला सपोर्ट करते याच्यावरून आम्हाला दिसून येते. आणि तशीच भरती पण जवळ आलेली आहे, तर त्यामुळे आम्हाला खूप एक्साइटमेंट आहे पळायची पण आणि सहभाग घ्यायची पण. Thank you. त्यांना पण त्यांचे पण मी मनापासून आभार मानते की त्यांनी आमच्यासाठी हे आयोजन केलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. खूप छान माहिती तुम्ही सांगितलेली आहे. काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही स्पर्धेत सहभाग घेतलेला आहे त्याबद्दल?
आता सहभागी घेतला तर आम्ही सकाळच्या वातावरणामध्ये आमचा एकदम मूड फ्रेश झालेला आहे आणि स्पर्धा कळताच अगदी आमच्या अंगावरती असे शहारे आलेत आणि पूर्ण पोरं स्पर्धेसाठी आतुर झालेले आहेत आणि एक वेगळा इंटरेस्ट आलेला आहे या स्पर्धेच्या ठिकाणी. आज जो रेग्युलर आमचा टायमिंग येत होता तो तसा न येता 5-10 मिनिटाचा अगदी कव्हर करण्याच्या प्रयत्नात प्रत्येकजण असणार आहे, ती प्रत्येकाला ओढ असणार आहे. आणि आमचे गुरु आहेत तिथं, ते आल्यानंतर मुलं तर वेगाने धावणार आहेत, त्यात काही विषयच नाही. अशा प्रकारचा एक जोश आमच्यामध्ये भरलेला आहे.
बाकीचे जे पोलीस भरती प्रशिक्षणाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे चुरस निर्माण होते स्पर्धेमध्ये?
आता एक चुरशीचं एक ठिकाण बोललं तर आता भरती जवळ आलेली आहे, 1-1.5 महिन्यानंतर आमचं ग्राउंड होणार आहे आणि त्या सरावात सराव करता करता याचा आम्हाला निश्चितपणे फायदा होणार आहे. आणि स्पर्धा असली की टायमिंग कुठंतरी कमी येतोच, त्यामुळे पोलीसला त्याचा फायदा नक्कीच होणार आहे. आणि त्यांनी आम्हाला या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचा संधी दिली किंवा चान्स दिला, त्याबद्दल आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं अभिनंदन करतो.
या स्पर्धेत तुम्ही सहभाग घेतलेला आहे, काय सांगाल तुमचा अनुभव?
प्रथमतः रणजितदादा काकडे यांना काव्य अकॅडमी व सर्व परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांनी आमच्यासाठी हा उपक्रम राबवला. या निमित्ताने काव्य व करिअर अकॅडमीकडून त्यांचे आभार मानण्यात येत आहे व त्यांनी असेच काव्या करिअर व अकॅडमीला सहकार्य करावे व त्यांचा कृपा आशीर्वाद असू द्यावा.
धन्यवाद. खूप छान तुम्ही माहिती सांगितलेली आहे आणि रणजित दादा काकडे हे नेहमीच सगळ्यांना सहकार्य करत असतात आणि तुम्हाला काव्या करिअर अकॅडमीला देखील सहकार्य करतच राहतील. धन्यवाद. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.